काय माय, काय करायला?
माय करटुले भाजी करावं म्हणलो, हे गावाकडून आणले तर.
बरं बरं, गावाकडून आणले. कुठे मिळतात हे? मी तर शेताकडे बघितले नाहीत कधी आपल्या.
शेताकड कवा बी बारामेस हे पीक येत नाही.
हां.
त्या दिवसातच माळाच्या शेत ज्याचा हाय त्यालाच भेटतात.
अच्छा, पावसाळ्यातच येते होय?
हा, आणि माळाला लागतात.
अच्छा, कशी लागते भाजी?
भाजी तर खाऊन बघ तू.
छान लागते.
शरीराला लय पौष्टिक राहते, कोण्याच माळ्याला आहे ना.
बरं बरं, एवढी भारी राहते.
हा, माझा बापून घेऊन उडी दुडी भरून आणून गेलाय.
अच्छा, दरवर्षी लहानपणीपासून खाता तुम्ही?
हा, लहानपणीपासून मला हे माहिती आहे.
बरं बरं.
हा.
चला मग करू ता भाजी आज. मी बघते खाऊन कशी लागते काय नाही. हे तर काय असे काटे काटे दिसाले तर फार ह्याला छोटे छोटे.
ते काटेच राहतात बाळा.
हां हां.
ते येलं भोयलं जातात, चिखल लागते, माती लागते, याला व्यवस्थित धुवून घ्यावं लागते, भिजू घालावं लागते.
अच्छा, स्वच्छ पाण्यानं खळखळ धुवून.
हा, स्वच्छ पाण्यानं दोन चार वेळा धुवावं लागते.
हा, मगच कापता येते.
हा, मग कापता येते.
चला मग आता कापून कर भाजी आपण.
बरं बरं.
याचे काय असे शेंडे दोन्ही कोण कापून घ्यायचे?
हा.
अच्छा, मग मधोमध त्याच्यात बिया राहतात.
हा, पिकतात, पिकून लाल बुंद होतात.
अच्छा, मग जास्त जर निबर बिया असल्या तर काढावं लागत असते.
हा, काढावं लागतात, त्याचं बी होते ना. हे कवळं बी असलं तर पांढरं ठेवायचं मध्ये.
हा, निबर असल्यावर?
निबर असलं तर काढून टाकायचं, दाताखाली येते ना.
अच्छा, असंही कापायला जमते पातळ पातळ?
हा, असंही जमते, कसंही जमते.
आपल्या मनावर आहे.
मनावर आहे आपल्या.
बरं बरं, हे सगळे असे कापून घ्यायचे.
हा, सगळे कापायचे. हे बघ, निबर झालं की अशा लाल बिया होतात आणि दाताखाली येतात आहे बघ, हे बिया कशा उकरून काढावं लागतात.
हम्म, हम्म. चमच्यान नाही तर चाकून काढायचे.
हा, असं नका नाही काढलं तरी चालेल.
अच्छा.
हे बघ, नाही तर कच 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 लागते, पिकल्यावर लाल बुंद होतात.
अच्छा, हे काय काय सामान घेतलं आहे?
हे बघ, हे भाजीला कांदा बारीक चिरायचा लांब लांब.
हां हां.
टमाटो चिरायचं.
हां.
हे कढीपत्ता, कोथिंबीर धुवून घ्यायची.
अच्छा, धुवून चिरून घ्यायचं.
हा, आणि हे अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचं.
अच्छा, एवढं सगळं लागते होय माय, हे कापलेले मला तेवढेच दिसाले तर आणि हे बाजूचे खराब आहे तेवढेच दिसाले तर.
एवढं सगळं लागत. मग हे बिना औषधाचं होय.
अच्छा, म्हणून कीड लागली होय.
हा.
औषध मारल्यानं, खत टाकल्यानं लागणार.
हा, ते औषध टाकतात वांग्याला, कोणी फळायला, म्हणून त्याची कीड कमी होते.
अच्छा.
याला मळामध्ये कोण झाडा झुडपाने हिंडायला औषध घेऊन.
अच्छा, मग हे चांगलं आहे की औषध आपल्या पोटात.
हे बिनरोगी आहे, बिन याचं खता मातीचं औषधाचं, याला काहीच नाही.
बरं बरं, झालं का कापून?
झालं की हे बघ.
काय फोडणी टाकायला काय?
हा.
अच्छा, फोडणीसाठी तेल टाकून घ्यायचं.
हा, तेल टाकून घ्यायचं आधी, कडक हे.
हां हां.
नंतर सामान टाकायचं.
अच्छा, बाकीचं.
हा.
बरं बरं, कडलं का तेल?
कडाले की हिंग टाकायला.
अच्छा, हिंग टाकून घ्यायचं थोडंसं. अच्छा, मग?
आता मोहऱ्या टाकायच्या.
हां हां.
आणि थोडे जिरे.
जिरे टाकायचे.
अच्छा, आता काय कांदा टाकायला?
हा, कांदा टाकून घ्यायचा आधी, तळते.
अच्छा, तेलामध्ये चांगला.
हा.
अच्छा.
हे बघ, आता कढीपत्ता टाकालो बघ.
अच्छा, तळायला आला का कांदा?
हा, कांदा लाल पडलाय हे बघ.
अच्छा, आता कढीपत्ता झाल्यावर मग काय?
मग लसण आणि अद्रक.
अच्छा, खूप त्याची पेस्ट टाकायची.
हा.
बरं बरं, त्याला पण चांगलं तळून द्यायचं.
हो. हे बघ, कोथिंबीर टाकालो.
अच्छा, तेलात थोडी टाकायला होय.
हा, थोडी. हे बघ, आता टमाटे टाकून घ्यालो हे बघ.
अच्छा, चिरलेला बारीक.
हा. हे बघ, हे टाकून घ्यायचं आता. याचे करटुले हे कांदे झालेत मऊ मऊ, हे टाकून घ्यायचं असं.
कांदे टमाटे सगळे झालेत होय?
हा.
अच्छा.
आणि याला पाणी टाकायचं जमना.
हां हां, असंच ते मऊ पण.
तेलातच तेलातच मऊ करावं लागते.
अच्छा, झाकून असं शिजून घ्यायचं मग.
हा.
बरं बरं.
पाणी.
असं झाकून ठेवायचं.
हा. हे बघ, आता हे मऊ पडले. एकदा दोनदा मी मध्ये हलवलं होतं. आता मसाले टाकून घेऊया.
अच्छा. बरं बरं. हे काय मिरचू टाकायला?
हा.
अच्छा.
हे बघ, हळद टाकाले.
अच्छा, हळद टाकायला का?
हे बघ, धने पावडर. मसाल्याला जसं लागते तसं टाकायचं.
अच्छा, मीठ होय.
हा. आता असं मिक्स करून घ्यायचं.
अच्छा, छान मसाले सगळे.
हा, आणि अजून पुन्हा जरासं झाकून ठेवायचं.
मग त्या मसाल्यामध्ये शिजायला.
हा.
बरं बरं.
मग भाजी झाली आता, शिजली बघ.
अच्छा.
शेंगदाण्याचं कूट टाकायला.
अच्छा, त्याच्यामध्ये होय.
हा.
मिक्स करून घ्यायचं.
मिक्स.
अच्छा, आता गॅस बंद करून टाकायचा.
हा, गॅस बंद करून टाकायचा आता. तयार झाली.
अच्छा, झाली.
चपाती संग भाकरी संग कयाही संग छान लागते.
बरं बरं.
घमघम घमघम वास आला.
चालते चालते, मस्त खाऊन बघते आता मी कशी लागते.
हा, खाऊन बघा.